190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 190, 190 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
50.
कोणती व्हेरायटी?
आशा.
आशा F1 variety. Shimla मिरची 10 किलो भरती. काय भाव गेला दादा?
290 येत.
290 रुपये कॅरेट. हे खरडा माल आहे हो.
नाही, चांगला आहे.
थोडा काहीतरी जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
उन्हामुळे झालं.
जास्तीत जास्त, जास्तीत जास्त भाव
हा, जास्तीत जास्त नाही सांगता येणार. पहिला कुडा आहे.
नाही पाहिला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मान्य कळवण.
तालुका? धन्यवाद. 290 रुपये कॅरेट. हा एक असं एखादा येऊन जातं. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा F1, Asha F1 variety 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंढरपुरी व्हेरायटी शिमला मिरची 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 350 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची बलराम आहे ना बाबा? बलराम असली. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची 100 रुपये कॅरेट. 115 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 115, 115 रुपये कॅरेट, 115 अशा प्रकारचा माल पाहू शकता बलराम मिरची. 120 रुपये कॅरेट भरता वांगा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 120, 120 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 120 रुपये कॅरेट. तुमचे आहे का? 120 गेला ना? 120. किती कॅरेट आणले दादा आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? चांदवड. धन्यवाद. 120 रुपये कॅरेट. चला बाबा, एक नंबर भाव घेतला. किती गेला? काय भाव गेला?
191 रुपये.
याच्यावरती भाव नाही वाटते असं बघू तरी बघू अजून आपण. धन्यवाद बाबा. 191 रुपये कॅरेट. 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 110, 110 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 110 रुपये कॅरेट. चालेल. 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 125, 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 125 रुपये कॅरेट.
70 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 70 रुपये कॅरेट. लाल वांगे माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल मित्रांनो 130 रुपये कॅरेट, 130. 15 किलो वजन मालाचे 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 110 काकडी 110, 110 रुपये कॅरेट, 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 20 किलो भरती. 212 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 212, 212 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 212, 212 रुपये कॅरेट. 240 गेले ना सागर व्हेरायटी, 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा तोडा किती आहे? तोडा किती आहे? तोडा किती आहे दादा? पाऊस असल्यामुळे भाव कमी आहे ना, मुंबईला पाऊस सुरू आहे. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी मित्रांनो पहिला तोडा. मुंबईला पाऊस सुरू असल्यामुळं भाव कमी गेलेला आहे आज. नमस्कार. 240. तुमची काय भाव गेली? बर, 240 रुपये कॅरेट. भाऊ व्हेरायटी कोणती हो? सागर आहे का? काय भाव गेली? एकदम भारी. चला सेठ, 270 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 20 किलो भरती मालाचे 270 रुपये कॅरेट. चला धन्यवाद दादा. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 220, 220 रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता. 220, 220 रुपये कॅरेट. मी नाही कोणाकडे. माऊली रुशन व्हेरायटी आहे का?
हा, रुशन रुशन.
रुशन आहे का? धन्यवाद. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती 140 रुपये कॅरेट. कारले 140. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
दावचवाडी, निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. 140 रुपये कॅरेट, 140. आज किती कॅरेट आणले सेट?
आज आम्ही 275.
275 कॅरेट. पण तेवढा भाव पण नाही भेटला जेवढी कॅरेटची संख्या आहे. हे काय भाव गेला?
हे गेलं ना 55, 155.
155 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
अरे.
RN variety. अशा प्रकारचा माल 155 रुपये कॅरेट. आणि ते पुढचं काय भाव गेला? 175.
ते 175 गेला, आमचाच आहे ते वक्कल आणि 155.
ओके, 155 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. हे 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 175 रुपये कॅरेट. 130 गेलं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 230 रुपये कॅरेट, 230, 230 रुपये कॅरेट. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 330, 330 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता, 14 किलो भरती, 330 रुपये कॅरेट. 533 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 533, 533, 533 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी माहीत नाही. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 18 नग, 100, 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 100 रुपये कॅरेट. आणि हा 146 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 146, 146 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 146 रुपये कॅरेट. आणि हा 200 गेला ना, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 200, 200.
हा बघ.
किरण भाऊ, व्हेरायटी कोणती हो?
व्हरायटी ये ना का आजी अंकुरची.
अजय अंकुर आहे का? 246, एकदम टॉपचा भाव घेतला, एकदम भारी गेला भाव. माल पण सुपर आहे आपला. अजय अंकुर व्हेरायटी 246 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अजय अंकुर व्हेरायटी 246 रुपये कॅरेट मित्रांनो माल. मग 70. माऊली, फायनल काय भाव विकली आज कोबी?
80-90.
80-90 रुपये कॅरेट. कोणते वीर 333?
300. नाही नाही, आपली मैं तो 18 आहे.
मायको 118. किती नग भरले दादा?
12.
12 नग आहे का? ठीक आहे. 80 ते 90 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
देशवंडी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तुमच्या गावाला ऐतिहासिक गाव म्हणतात ना?
हा हा, गोबी आणि कांदा.
नाही, ते तर आहे अजून, ते होऊन गेले ना. हां, धन्यवाद.
वामन दादा कडे.
काय भाव विकला सेट आखरी?
त्यांना बनव.
काय भाव विकला शेवटी?
कोणती व्हेरायटी काका?
2048.
2048. चला, चांगला आहे. माल पण एक नंबर आहे. 2048 व्हेरायटी, 850 फायनल ना? चला, धन्यवाद. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंधळवाडी.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. आणि भेंडी माऊली, भेंडी?
भेंडी 250 रुपये.
भेंडी जरा डाऊन आहे.
200 रुपये ना, 150 ना.
200 रुपये कॅरेट, 10 किलो भरती. राधिका का?
हा, राधिका.
चला, ठीक.